तो नमस्कार दोस्तों, आज के वीडियो में आप सभी का स्वागत है. आपल्याला आज हल्ली नळ आलेला आहे सकाळी सकाळी. तुम्हाला येटाय पण दाखवतो. हे बघू शकता तुम्ही, सगळा नळाच्या ना वल्ला झालेला आहे. आपल्याला म्हणजे हल्ली घर धुतलं.
कापूस विकला की नाही, त्याच्यामुळे ते लागला होता तो कापूस वला होता तो लागला.
मग लागला म्हणून आपण घर धुतलं.
आणि तो इकला मग.
तर चला आता मी धुतो तोंड, कारण इतक्या लोक पाणी भरलं. तर आता धुतो तोंड गिन धुवून चहा पिऊन भेटू.
व्हिडिओमध्ये पाहिलं असेल की फिल्टर आपलं खूप गळते, म्हणून आज काय केलं की फ्लँक घेऊन आलो आणि आपण फिल्टर आणलेला आहे. तर आज फिल्टर फिट करू. तर आता आपण निंबाजवळ ठेवलेलं आहे पाणी घेणे, तर मी ते घेऊन येतो आणि तुम्हाला इथे थोडं दाखवतो. तर तुम्ही पाहू शकता किती प्रकारे गहू राहिलं. 15 दिवसाच्या अगोदरच फिल्टर घेऊन यायला तो आपण. ते आपलं फिल्टर बघू शकता तुम्ही, हे असं फिल्टर आहे, एकदम ओरिजिनल आहे, प्रतीक्षित आहे आपलं. तर पहिले मोटर बंद करू. आणि आता करू फिट. या नाही फिल्टर बसून कडलो ते मिरत बसतो हा. कालची मला माहित होतं काय इतकं गहू राहिलं तर फेकून द्यायला, फेकून ये. ते आणली मी लोखंडाची फ्लँक आणली, केली मी ना बंद केली ना, गवळून घे रे आता, गवळून घे.
आणि आपलं भंगार फिल्टर याचा करून टाकू आता गेम ओव्हर. याचा इतका मोडतोय मी आता. श्रीनं बी फेकला आता जोऱ्यानं एकदम राग काढू आला त्याचा. तर टास्ट झाला आपलं पुरं आता. तर चला आपण आता जाऊ मग गव्हामध्ये पाणी देणं चालू आहे तिकडे, तर मी देतो पाणी तिकडे. तर बाबा देऊ राहिले आता पाणी गव्हाले. आपण इथं आलेलो आहे, तर अजून इतक्या फट्ट्या राहिलेल्या आहे. आता फिल्टर बसवलं तर धारमध्ये थोडीफार वाढ झाली. आता धार खूप कमी होती इतक्या काची. मला धार पण दाखवतो एकदा. तर चला वावरातून आता धकलो तो आपण आलेलो आता रस्त्याने. उमा भेटला आपल्याला, तिच्या वावरातून हल्लीच पाणी देऊन आला, तर आपण बी आपल्या वावरातून पाणी देणं झालेलं आहे. तर चाललो आता रस्त्यानं. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून जरूर बतवता आणि लाईक आणि सबस्क्राईब जरूर करता आपल्या चॅनलला. तर बस.